नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आज आपल्या चॅनलवरती. आणि गेले दोन दिवस आपले काही व्हिडिओ आले नाहीत, तर आज मी व्हिडिओ टाकते कारण हॉस्पिटलचं काम होतं दोन तीन दिवस मागे. आणि आज मी दाखवते मग सिंपल अशी कुठली ट्रिक वगैरे न वापरता मऊसूत अशी पोळी भरपूर फुगते माझे आपली पोळी. तर बघा, मी सर्वात आधी घेतलं होतं परातीमध्ये जाडसं मीठ विरघळायला टाकून आणि येता जाता ते विरघळून जातं. आणि मग घेतली होती मी कणिक मळायला. तर मस्त अशी कणिक मळायची म्हणजे पोळी पण छान येते. आणि कुठली ट्रिक वगैरे असं काही नसतं पोळीमध्ये असं मला तरी वाटतं, कारण पीठ मळण्याची पद्धत व आपलं आपली करण्याची पद्धतच असते ती पोळी वगैरे म्हणा, प्रत्येकाची वेगळी अशी. आणि मी दोन तीन प्रकारच्या घडीची पोळी करते तरी माझी पोळी फुगतेच. तर बघू शकता असा मस्त असा लोण्यासारखा पाणी लावून उंडा मळत राहायचा आणि त्यानंतर थोडंसं तेल लावून पुन्हा एकदा मऊ करून घ्यायचा व पाच दहा मिनटं तरी कणिक अशी छान भिजू द्यायची. आणि तेलाचा हात लावून घेते मी आणि बाकी कामं होईपर्यंत आपली कणिक पण छान मळल्या जाईल. आणि नवीन शिकणाऱ्या मुलींना आपण म्हणत असतो की ट्रिक ही ट्रिक ती ट्रिक, काही ट्रिक वगैरे असं नसतं, फक्त कणिक मळायची पद्धत आणि पोळी लाटायची पद्धत यावरच असतं. तर भिजली होती आपली कणिक, आता घ्यायच्या होत्या पोळ्या करून. तर बघू शकता पुन्हा थोडासा तेलाचा हात लावला म्हणजे पीठ चिटकणार नाही. तर घेते एकदा पुन्हा मऊ करून आणि घेऊ पोळीला सुरुवात क करून. तर बघू शकता अगदी थोडंसं असं आणि नऊ शक्या मुलींनी शक्यतो छोट्या छोट्या पोळ्या लाटून बघायच्या आधी, म्हणजे आकारही छान येतो पोळीचा व फुगतेही पोळी. तर बघू शकता मी अशा दोन तीन टाईपमध्ये पोळ्या करत असते वेगवेगळ्या घडीच्या, तरी माझी फुगतेच पोळी. तर घेतली होती आज अशी मी स्क्वेअर शेपची घडी करून आणि तरी पण छान फुगली पोळी. फक्त कणिक भिजवताना काळजी घ्यायची, जास्त पातळही नाही व जास्त घट्टही नाही. आणि मैत्रिणींनो, आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करत चला, कमेंट्स पण करत चला, कारण माझ्या आमच्या गावाकडच्या सिंपल साध्याच रेसिपी असतात, जास्त काही नसतं आमच्याकडे. सिंपल असा स्वयंपाक मी शिकवत असते. तर मुलींनी तरी चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, म्हणजे माझे व्हिडिओ दिसतील. सिंपल पद्धतीनेच असतं सगळं. आणि बघू शकता घेतली होती मग पोळी लाटून.
आणि तुम्हाला कमेंट्समध्ये सांगत चला कुठली रेसिपी आहे हवी आहे, ती पण मी बनवून दाखवण्याचा प्रयत्न करेन. कारण सुरुवात आहे तर इतकं सगळं तर मॅनेज होत नाही मला रोज व्हिडिओ काढणं व टाकणं. पण कमेंट्स आले की एक उत्साह येईल आणि मग ते माणूस तोच पदार्थ उत्साहाने बनवायचा मी प्रयत्न करेल. कारण किचन ओट्याजवळ तर आपण भरपूर किचनवर आयटम बनवतो, पण बऱ्याचशा वेळेस व्हिडिओ काढणं होत नाही किंवा हात भरलेले असतात, तर ते सगळं शूट करणं मॅनेज होत नाही आणखीन, म्हणून माझे कमीच व्हिडिओ पडल्या जातात. पण सबस्क्राईब करा आणि कमेंट्स पण करा, म्हणजे टाकायचा तर मी शंभर टक्के प्रयत्न करेन, कारण प्रोत्साहन भेटतं एक सबस्क्राईबमुळं किंवा कमेंट्समुळं. आणि बघू शकता छान अशी फु फुलते आपली पोळी. तुम्ही कुठल्याही टाईपची घ घडी करून पहा, फक्त हलक्या हाताने पोळी लाटायची. बाय.